माझा नमस्कार. आम्हाला इथं बोलवलं कार्यक्रमाबद्दल, त्याबद्दल मी मॅडमची खूप आभारी आहे आणि शाळेची पण खूप आभारी आहे की सगळ्यांनी आम्हाला जे आमंत्रित केलं. आनंद एवढा आहे की एवढ्या माता भगिनी बघून की असा म्हणजे मनामध्ये तो आनंद मावना झाला आहे. मी एवढंच म्हणू इच्छिते की आई, तुम्ही मंदिरात गेलात तर पहिल्यांदा काय पाहतात की देव कुठं आहे, पाहतात की नाही की देव कुठं आहे, मला देव बघायचा आहे. तसंच तुम्ही तुमच्या माहेरी गेलात किंवा तुम्ही तुमच्या शाळेतून घरी गेलात तर पहिला शब्द असतो आई कुठे आहे माझी, माझी आई कुठे का? तर आईशिवाय आपलं पाणी हलवत नाही. आई ही आपल्याला आकार देते कलेकलेने, आई आपलं सर्व काही पाहते. हे हळदी कुंकाचं ठेवायचं कार्यक्रम ठेवायचं तर निमित्त आहे का? तर तुम्हाला आम्हाला म्हणजे प्रबोधन करायचं आहे की बाबा ह्या ज्या मुली आहेत, हे जे मुले शाळेमध्ये येतात त्यांच्या पाठीमागं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या तुमचा खूप मोठा हात आहे. आई काय करते, मुलांना वळण लावते. आता असं म्हणतात बघा, कागद उडता है अपने नसीब से उडता है, कागद उडता है अपने नसीब से उडता है, पतंग उडता है तो अपने काबिलियत से उडता है. काबिलियत म्हणजे काय की बाबा तुम्ही त्या मुलांमध्ये थोडं हुनर निर्माण करा, थोडं जिद्द निर्माण करा. पहा तुम्ही कागद जर घेतला ना असं सोडला तर तो ऑटोमॅटिक उडतो. पतंग उडतो का असा? नाही. पतंग कशामुळे उडत नाही की पतंगाची दोरी कोणाच्या हातामध्ये असते की आईच्या हातामध्ये, म्हणजे आपल्या हातामध्ये असते. त्याप्रमाणे तुमच्या मुलांची दोरी कोणाच्या हातामध्ये, तुमच्या हातामध्ये, की मुलाला कितपत उडवायचं, आकाशामध्ये उंच उडू द्यायचं का खाली ठेवायचं, हे प्रत्येक माताचं म्हणजे प्रत्येक माताचं हे आहे की बाबा ही परीक्षा आहे की मुलाला कागद म्हणून ठेवायचं का पतंग म्हणून ठेवायचं. त्यामुळे सर्व माता बहिणीला माझी नम्र विनंती आहे की मॅडम म्हणल्याप्रमाणे की आपली एक जिद्द असावी की माझी मुलगी काहीतरी बनली पाहिजे, माझा मुलगा काहीतरी बनला पाहिजे, असा प्रत्येकाने निर्धार करून प्रत्येकाने आपापल्या मुलांना गणवेशामध्ये टापटीप व्यवस्थित पाठवलं की मुलांना काय वाटतं की नाही आपल्या आईचं आपल्याकडे लक्ष आहे. आणि मला सर्व माता बहिणी नम्र विनंती बरं का की आपल्याला काही येऊ अथवा नाही येऊ, पण आपण आपल्या मुलांना दाखवायचं नाही की मला काही येत नाही. तर आपण स्वयंपाक करताना मुलांना जवळ घेऊन बसायचं, तर तू वाचलंच पाहिजेस. परत आपलं काम करतो धुणं धुताना, भांडे घासताना तुला हे आलंच पाहिजे. तुमच्या अशा मनात तुम्ही जिद्द ठेवा, कारण की आई आपण काय म्हणतो की जशी आई असते तसं मुलं असतात. तुम्हाला तर माहिती आहे की मुलगी बघायला गेल्यानंतर आपण काय म्हणतो, मुलीची आई कुठे म्हणतात की नाही, <laughs> कारण की मुलीची आई बघितल्यानंतर कळतं की मुलगी कशी आहे. याच म्हणजे या रीतीने आपण असं म्हणतो की तुमचे जे मुलं आमच्या शाळेमध्ये येतात हे तुमचंच आरसा आहे की ते घरी काय करतात, तुम्ही त्यांच्याकडून काय करून घेतात, ते कितपत चांगलं वागतात काही नाही. आणि संस्था घडवायचं काम सगळं सर्वस्व आई करते. मी करते मॅडमला एक नम्र विनंती करते की त्यांनी एक म्हणजे गोष्ट सांगावी की नाही नाही मॅडमनी सांगितले आधी खूप खूप छान आहे गोष्ट ती, की म्हणजे आईचा वाटा किती आहे मुलांच्या शिक्षणामध्ये, मुलाच्या प्रगतीमध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या आईचं मन किती मोठं असतं बघा. अक्षरशः म्हणतो ना आपण की आईसारखं कोणीच नसतं. आताच्या पुढचं वाक्य मी तुम्हाला सांगू शकत नाही, आणि दुसरं म्हणजे आता तुम्ही पाहतात मकर संक्रांती हा सण कधी येतो? जानेवारीमध्ये येतो. आणि आपलं वर्ष कधी संपतं? डिसेंबरमध्ये संपतं. म्हणजे आपले दुःख, आपले काय म्हणतात, म्हणजे आपल्या मनात असलेलं द्वेष सगळे विसरून कधी जायचं होतं आपल्याला? डिसेंबरमध्ये. आणि नवीन वर्ष कधी सुरू होते? जानेवारीमध्ये. म्हणजे नवीन संकल्प, नवीन मित्रता, नवीन स्नेह निर्माण करायचा हा महिना आहे जानेवारी. त्यामुळे मकर संक्रांतीनिमित्त आपण काय करतो? दुसऱ्याला वाण देतो, वाण घेतो आणि तिळगुळ देतो. तिळासारखी स्निग्धता आणि गुळासारखी गोडी ही तुमच्या आणि आमच्या नात्यात राहावी ही देवाच्या चरणी माझी प्रार्थना. आणि करपे मॅडमना नम्र विनंती करते की त्यांनी एक छोटीशी एक बोधकथा सांगावी.